शरदात रंगतसे उत्सव हा नवरात्रीचा, मनोभावे उपासना, सोबतीला स्वाद गोकुळचा. गोकुळतर्फे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
वेगळं आहे. कागल तालुक्यात लोक एवढंच म्हणतात, कोण पण द्या, मुश्रीफ साहेब नको, कोणी द्या, मुश्रीफ साहेब नको. मग हे वातावरण जे आज कागलमध्ये झाले याचा आम्ही महायुतीला फटका बसवून घ्यायचा का हो? आज महायुतीतनं मी जर उभा राहिलो, मी नवीन चेहरा आहे, तर मी काय घरातून पडलोय काय? दहा अकरा वर्ष झाली मी राजकारणामध्ये काम करतोय, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये आहे. खेकड्यासारखं मुश्रीफ साहेब तुम्ही माझा पाय ओढला, नाही तर आज मी गोकुळाई संचालक असतो आणि पहिला जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून मी अध्यक्ष असतो. ते तुम्ही केला म्हणून मी आज इथं बसलोय. माझ्या आजोबांनी बघत असताना तुमच्याकडे माणूस पुतण्यासारखं बघितलं, तर तुम्ही माझ्याकडे बघत असताना पुतण्यासारखं बघू शकत नाही का? तुम्ही थांबणार आहात की नाही मुश्रीफ साहेब? तुम्ही थांबणार आहात की नाही? शेवटची निवडणूक आपली होती मागच्या वेळीची, आपण म्हणतात ही माझी शेवटची निवडणूक आहे. आता आपण पुन्हा म्हणताय की शेवटची निवडणूक आहे, पारड्यात घ्या. पुढच्या आपण पुन्हा म्हणाल शेवटची निवडणूक आहे, पारड्यात घ्या. त्याच्यानंतर मला नावही मुश्रीफला उभं करा. अहो, आमची परतफेड कधी करणार? आमची परतफेड म्हणजे गटाने जे उपकार तुमच्यावर केले त्याची परतफेड एकदाची करा आणि त्यातून मुक्त व्हा. हा विषय आदेश निश्चितपणाने विनंती मी मुश्रीफ साहेबांना व्यक्त करतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.